नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार दोस्तों, सभी का हार्दिक स्वागत है आज के इस वीडियो में. मराठी अक्षर भारती के ऊपर आज हम डिस्कस करने वाले हैं. मराठी का इंपॉर्टंट पार्ट उपयोजित लेखन का जो सारांश लेखन है, म्हणजे सारांश लेखनवरती आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चा पूर्णपणे मराठीत होईल, परंतु महत्वाची चर्चा असणार आहे. सारांश लेखन मित्रांनो आपल्याला समजून घ्यायचंय, कारण 6 मार्क इथे तुम्हाला आहेत. पत्र लेखनाला हा एक पर्याय आहे. एकतर तुम्हाला प्रश्न क्रमांक 5व्यातला अ पत्र लिहा. पत्रामध्ये पण 2 ऑप्शन असतात, दोघांपैकी एक पत्र लिहायचं असतं किंवा सारांश लेखन लिहायचं असतं. तर आता हे सारांश लेखन कसं लिहायचं हे तुम्हाला मी सांगतो, कारण सोपा भाग आहे आणि खूप कमी लिहावं लागतं इथं, खूप सारं भरमसाठ लिहायचं नाहीये, परंतु मोजकंच आपल्याला लिहायचं आहे. तर सारांश लेखनावरची चर्चा सुरू करू, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, सारांश लेखन म्हणजे काय, जसं की तुम्ही एखादा चित्रपट, एखादा मूवी जर का तुम्ही बघायला गेलात आणि चित्रपट बघितल्यानंतर तुम्ही घरी येता आणि घरी आल्यानंतर तुम्ही मित्राला त्या चित्रपटाची स्टोरी सांगता, तर मित्राला ती कथा, चित्रपटाची स्टोरी सांगत असताना तुम्ही काय पूर्ण 3 तास सांगता का? नाही, तुम्ही थोडक्यामध्ये ती स्टोरी सांगता. ओके, चित्रपटाची स्टोरी थोडक्यात सांगता तुम्ही, त्याच्यामध्ये तुमच्या कुठल्या गोष्टी ऍड नाही करत. चित्रपटात 3 गाणी असतात तर तुम्ही सांगता 3च गाणी आहे. ओके, तुम्ही चौथं गाणं ऍड करत नाही किंवा एखादा नवीन डायलॉग पण तुम्ही ऍड करत नाहीये किंवा जसंच्या तसं सांगत नाही तुम्ही. ओके, पण तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगता, पण जे चित्रपटामध्ये आहे तेच तुम्ही सांगता, चित्रपटात जे दाखवलं ते सांगता, कमी शब्दामध्ये सांगता. यालाच तुम्ही सारांश लेखन, Summary Writing ज्याला आपण मराठी इंग्लिशमध्ये म्हणतो, तर ही Summary Writing तुम्हाला या पॅसेजच्या बाबतीमध्ये करायची. पुस्तकामध्ये जो तुमचा प्रश्न क्रमांक पहिल्यातला ई आहे, म्हणजे जो अपठित उतारा, पुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो, ज्यावर तुम्ही ऑलरेडी प्रश्नांची उत्तरं लिहिता, तो उतारा नीट वाचायचा आहे, नीट समजून घ्यायचा आहे आणि त्या उतार्यामधला जो काही सार आहे तो तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये मांडायचा आहे. कुठे? सारांश लेखनामध्ये. तर बघूयात सारांश लेखन कसं लिहायचं. एक उदाहरण पण आपण बघू जे बोर्डाच्या परीक्षेला ऑलरेडी येऊन गेलं होतं. इथं काय आहे, प्रश्न क्रमांक 5व्यातला अ मधला दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये सारांश लेखनासाठी विभाग 1 गद्य प्रश्न क्रमांक ई मधला अपठित उतारा असतो, म्हणजे प्रश्न क्रमांक पहिल्यातला जो ई आहे त्याच्यातला अपठित उतारा असतो, ते त्याच्यातला 1/3 इतका सारांश आपल्याला लिहायचा असतो. तर याच्यात विषय काय आहे, पहिली गोष्ट तुम्ही काय केलं पाहिजे की उतारा काळजीपूर्वक वाचावा. ओके, त्या उतार्यात कोणता विचार मांडलाय हे समजून घ्या. उतार्यामध्ये नेमका काय विचार मांडलाय तो आपण समजून घेणं गरजेचं आहे, त्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. दुसरा मुद्दा आहे, उतार्यातील विचार थोडक्यात पण स्वतःच्या शब्दात लिहावेत. हे विचार लिहून काढताना उतार्यातील उदाहरणे, अलंकारिक शब्द समाविष्ट करायची आवश्यकता नसते. उतार्यामध्ये जर का एखादं उदाहरण दिलं असेल तर ते जसंच्या तसं छापायची गरज नाहीये, त्याचा मतितार्थ तुम्हाला इथे मांडायचा आहे. मूळ उतार्यात अवतरणे असल्यास ती जशीच्या तशी घेऊ नका. हा मजकूर तृतीय पुरुषात आणि थोडक्यात लिहावा. ओके, उतार्यात नसलेला मुद्दा सारांशात अजिबात घ्यायचा नाही. जो मुद्दा नाहीये तो घ्यायचाच नाहीये, तुमच्या मनाचं काही इथं मांडायचं नाहीये.
उतार्यातील विचारावर कोणतेही भाष्य करू नका. उतार्यामध्ये जो विचार दिला त्याच्यावरती भाष्य करू नका. मला तर असं वाटतंय, तुम्हाला जे वाटतंय ते तुमच्याकडे ठेवायचं, ते इथं सांगायची गरज नाही. लेखकाचाच विचार थोडक्यात सांगायचा आहे. ओके. सारांशातील शब्दसंख्या 35 ते 40 एवढी आहे का हे पाहावे. जास्त असल्यास अनावश्यक शब्द काढून टाकावे. सारांशाला शीर्षक देणे आवश्यक असते. शीर्षक द्या असे सांगितले नसले तरी शीर्षक द्यावंच लागतं. त्या शीर्षकाला 1 मार्क मित्रांनो, नाहीतर तिथे 1 मार्क गेला. त्याच्यामुळे सारांशाला शीर्षक द्या. ओके. आता आपण प्रत्यक्षात एक उदाहरण बघूयात, एक एक्झाम्पल बघू, जेणेकरून आपल्याला जरा थोडंसं समजेल की कशा प्रकारे आपल्याला हे सारांश लेखन करायचं आहे. एक बोर्डाच्या परीक्षेला आलेला एक प्रश्न आपण या ठिकाणी बघू. बघा, इथे सारांश लेखन हा एक प्रश्न आहे. बघा, हा उतारा तुम्हाला वाचायचा आहे आणि याचा तुमच्या भाषेमध्ये सारांश लेखन लिहायचं आहे. आपण उतारा नीट वाचूयात. बघा, मानवी जीवन विकासात शिक्षणाला महत्त्वपूर्ण स्थान आहे. म्हणजे मानवाच्या जीवनात शिक्षणाला खूप महत्त्वाचं स्थान आहे, अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. शिक्षण मानवाच्या मानसिक व बौद्धिक शक्तींचा विकास करते. शिक्षणाशिवाय माणूस पशु समान होतो. स्त्री आणि पुरुष या दोघांनीही शिक्षण घेणे अत्यंत आवश्यक आहे. जर स्त्रियांना शिक्षण देण्यात आले नाही तर अर्धा अधिक समान समाज मागासलेला राहील. आजकाल जगातील पुष्कळशा भागास आपणास स्त्री शिक्षणाचे चांगले परिणाम दिसून येतात. परिणामतः पुष्कळ वाईट रीतीभाती आणि अंधश्रद्धा समाजातून वेगाने नाहीशा होत असतात. राष्ट्रीय विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात आज स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करीत आहेत आणि त्यांच्या बरोबरीने जबाबदारीच्या कामात त्यांना मदत करीत आहेत. म्हणजे इथं स्त्री शिक्षणाचं महत्त्व आपल्याला दिलंय. म्हणजे तुम्ही शीर्षक देऊ शकता स्त्री शिक्षणाचे महत्त्व, बरोबर. आणि मग इथं तुम्ही सुरुवात काय करू शकताय, मानवी जीवनात शिक्षणाला महत्त्वाचे स्थान आहे आणि शिक्षण मानवाच्या मानसिक बौद्धिक शक्तीचा विकास करते, बरोबर. मग इथं तुम्ही लिहायचं, मानवी जीवनात शिक्षणाला महत्त्वाचे स्थान असून शिक्षण मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करतं, बरोबर. आणि म्हणजे आणि पुरुषांच्या शिक्षणासोबत स्त्रियांनी शिकणं सुद्धा महत्वाचं आहे. स्त्रियांच्या शिकण्यामुळे समाजाचा खऱ्या अर्थाने विकास होतो. संपला विषय. ओके. स्त्री शिक्षणामुळे समाजातील चुकीच्या रूढी परंपरा समजावून वेगाने, म्हणजे इथं तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये इथं लिहायचं आहे. ठीक आहे, व्यवस्थित याच्यामध्ये बघा. आता इथे तुम्ही एक समजून घ्या, प्रत्येक मुद्दा समजून घ्या, 2-3 वाक्य एकत्र करून एखादं वाक्य बनवा, म्हणजे एक चांगलं होईल. जसं की इथे बघा, मानवी जीवनात इथे बघा ही दोन जी वाक्य आहे यांना मिळून मी एक वाक्य कसं तयार करतो. मानवी जीवन विकासात शिक्षणाला महत्त्वपूर्ण स्थान आहे. शिक्षण मानवाच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करतं. मग इथं मानवी जीवनात मानवाच्या किंवा माणसाच्या जीवनात शिक्षणाला खूप महत्त्व असून शिक्षण बौद्धिक व मानसिक विकास करतो. झालं.
पुरुषांच्या सोबत, मग इथं दुसरं काय दिलंय, शिक्षणाशिवाय माणूस पशु समान होतो. स्त्री पुरुष दोघांनीही शिक्षण घेणे अत्यावश्यक आहे. जर स्त्रियांना शिक्षण देण्यात आले नाही तर अर्धा अधिक समान समाज मागासलेला राहील. मग इथं तुम्ही लिहू शकता की पुरुषासोबत स्त्रियांनीही शिक्षण घेणं अत्यंत गरजेचं आहे किंवा अत्यंत महत्वाचं आहे. ओके, किंवा समाजाच्या प्रगतीसाठी स्त्रियांनी सुद्धा पुरुषांसोबत स्त्रियांनी सुद्धा शिकणं गरजेचं आहे. बरोबर. आजकाल जगातील पुष्कळशा भागात आपण स्त्री शिक्षणाचे चांगले परिणाम दिसून येतात. परिणामतः पुष्कळ वाईट रीतीभाती आणि अंधश्रद्धा समाजातून वेगाने नाहीशा होत आहेत. ओके, स्त्रियांच्या शिकण्याने, बरोबर, स्त्रियांना शिक्षण मिळाल्यामुळे स्त्रियांच्या शिक्षणाने समाजात चांगले परिणाम दिसून येतात, वाईट रूढी परंपरा नाहीशा होतात आणि वाईट रूढी परंपरा नाहीशा होतात. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही 3-4 वाक्य, 2-3 वाक्य एकत्र करून त्याच्यापासून एखादं वाक्य तयार करा. अशी 3-4 वाक्य तयार केली की तुमचं काम झालं. ओके, तर आता इथं प्रत्यक्षात एक हे उदाहरण जे आहे ते मी अशा प्रकारे इथं स्पष्ट केलंय बघा, की मानवी जीवनाच्या विकासात शिक्षणाला अत्यंत महत्त्व आहे. शिक्षणामुळे माणसाच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास होतो. स्त्री पुरुष दोघांचेही शिक्षण आवश्यक असून विशेषतः स्त्री शिक्षणामुळे समाजाची प्रगती होते. स्त्री शिक्षणामुळे अंधश्रद्धा व वाईट रूढी कमी होत असून राष्ट्रीय विकासाच्या विविध क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने जबाबदारीची कामे करीत आहेत. शीर्षक आहे स्त्री शिक्षणाचे महत्त्व. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हा जो प्रश्न आहे सोडवता येईल. मी बाजूला होतो, तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल, मी प्रश्न आणि उत्तर दोघांचा स्क्रीनशॉट तुमच्यासाठी देतो. बघा, हा आपल्याकडे एक प्रश्न आहे आणि त्याचबरोबर या प्रश्नासोबत आपल्याला इथे एक या प्रश्नाचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. आज आपण सारांश लेखनावरती चर्चा केली. नक्कीच तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.